माझं नाव परशुराम ही टू नार, तीनशे एकोणपन्नास नानापेठ नाना चौडी चौक. इथं दरवर्षीप्रमाणे आम्ही वा- वारकरी भक्तांसाठी नाश्त्याचा कार्यक्रम, चहाचा कार्यक्रम करत असतो. यावर्षी प्रमाण वारकऱ्यांचं जास्त आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा आमचं बजेट वाढवलेलं आहे. यावर्षी पाच हजार लोकांचं नाही, पाच हजार लोकांचा चहा नाश्त्याचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे.
दहा हजार लोकांचं आहे.
तरी सर्व वारकरी मंडळींनी येऊन त्याचा लाभ घेऊन आम्हाला इथं कृतज्ञ करावे, आम्हाला आशीर्वाद द्यावा. आम्ही पंढरपूरला पांडुरंगाला भेटायला जात नाही, वारकऱ्यांच्या रूपातच आम्हाला पांडु पांडुरंग इथं भेटतात. धन्यवाद.
आणि मागच्या किती वर्षापासून चालू आहे?
हे पंचवीस ते तीस वर्ष झाले आम्ही हे कार्यक्रम राबवतोय.
आणि तुमचा अनुभव कसा आहे इतके इतक्या वर्ष झाले?
अगदी चांगलं आहे, अगदी चांगलं आहे. म्हणजे मनाचं समाधान होतं, मनाचं सार्थक होतं. जे काय करतो त्याचं मनाचं सार्थक होतं ते.
Thank you.
Okay.
तुमचं नाव काय म्हणाला तुम्ही?
परशुराम ही टू नार, ही टू नार, H I double T U N R.
आणि तुमचं वय किती?
सत्तावन्न वर्ष. नाश्ता घ्या ना ताई, घ्या ना, घ्या हो.
घ्या घ्या घ्या. घेतो घेतो घेतो.
फोटो घेऊन तुमचा एक.
हो हो चालते ना. माऊली, हो माऊली.
पाहू शकता त्यांनी दरवर्षीप्रमाणे मिसळ असं वाटप चालू आहे. तर प्रत्येक वारकरी याचा स्वाद घेतात आणि दरवर्षीप्रमाणे मिसळ वाटप करतात. त्यांनी त्यांचं पूर्ण नाव टाकलं. म्हणजे पांडुरंगाला एक टायमाला भेटत नाही, पण इथे त्यांना वारकऱ्याच्या स्वरूपामध्ये पांडुरंग भेटला जातो असं त्यांचं मत आहे आणि मस्तपैकी त्यांची वाटप चालू आहे.
काय नको. हे ओमकार.
धन्यवाद बरं का.
ओके. हे ओमकार, नाश्ता करा ना माऊली.
हा घे घेतो घेतो घेतो.
हे बापे, त्याला लाव ना स्पीकर.
हे पाहू शकता इथं मिसळ पाव वाटप चालू आहे वारकऱ्यांसाठी. सुरुवातीला जर पाहिलं आपण डोसा वाटप होता, आता हे माऊली सगळ्याला मिसळ पाव.
हो, घ्या लवकर चला. काय देऊ?
वो को भाई को बोलो अंदर जाओ, उधर उधर रिक्शा के पीछे जाओ.
वो कैमरा वाला है ना, उधर जाओ.
बाबा वेगळा नाहीये काय? बाबा पुढे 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 चला. कांदा लिंबू कापा, कोण नाही कापायला? लिंबू आहे, कांदे तिकडे आणले वाटतं इकडे. कांदा लिंबू कापा, कांदा लिंबू नाहीये. पोट पोट पट तशी पोट.
ही जी लाईन लागली आहे ती सगळी टोटल मिसळ पावसाठी लागली. भाविकांनासाठी मिसळ आहे, पाहू शकता. भाविक सगळे मिसळ घेऊन आणि जेवायला जे नाही ते आहे पालखीमध्ये, पाहू शकता. ही जी लाईन लागलेली आहे सगळी टोटल मिसळ पाव खाण्यासाठी आहे. हे पाहू शकता, मिसळ आणि चहा आहे.
अरे मोबाईल नाही
सगळ्या माऊलींना वाटू राहिली मिसळ पाव. इकडं रेडी आहे मिसळ, इकडं चहा वाटप आहे.
एक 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 खुला करके रख, उनको देने की भी जरूरत नहीं, खुला करके रख एक एक, वो खुद लेंगे उठा के एक एक.
सर्व वारकऱ्यांसाठी काही ना काही सोय केलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. आता आपण पण मिसळ पावचा स्वाद घेऊ मस्तपैकी आणि काहीतरी नाश्ता करू.